INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
संजय राऊतांचा इशारा. नेपाळमध्ये सुरू असलेल्या हिंसक आंदोलनाचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. अर्थमंत्र्यांना आंदोलकांनी रस्त्यावर पळवून मारहाण केली. हा व्हिडिओ शेअर करत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्र सरकारला इशारा दिला आहे. सावध रहा, अशी घटना कोणत्याही देशात घडू शकते. राऊतांचा हा अप्रत्यक्ष वार दिल्लीकडे आहे आणि त्यांनी भारतातही एखाद्या नेत्याला लोकांचा रोष सहन करावा लागू शकतो असा इशारा दिल्याने राजकीय वाद निर्माण झाला आहे.
दुसरे मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजना, महाराष्ट्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी एक नवा उपक्रम. मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजना. शेतीमधील वाहतुकीच्या अडचणी सोडवण्यासाठी ही योजना राबवली जाणार आहे. खास बाब म्हणजे यासाठी निधी थेट CSR फंडातून उपलब्ध केला जाणार आहे. प्रत्येक मतदारसंघात आमदारांच्या अध्यक्षतेखाली समित्या स्थापन होऊन रस्त्यांच्या कामाला गती दिली जाणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या दैनंदिन वाहतुकीच्या समस्या मोठ्या प्रमाणात सुटण्याची अपेक्षा आहे.
ठाकरे बंधूंची भेट, राजकारणात मोठी हलचल. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही बंधू आज एकत्र आले. उद्धव ठाकरे दुपारी अचानक शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचले आणि धाकट्या भावाशी एक तास चर्चा केली. स्थानिक स्वराज्य निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या भेटीला मोठं राजकीय महत्त्व मिळालं आहे. उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा काही आठवड्यांवर असताना ही अचानकची भेट महाराष्ट्राच्या पुढील राजकीय समीकरणात नवीन रंग भरणारी ठरू शकते.
नाशिकमधील किळसवाणी घटना. नाशिकमध्ये बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर तिच्याच पित्याने लैंगिक अत्याचार केले. मुलगी गरोदर राहिल्यानंतर प्रकरण उघड झाले. पोलिसांनी नराधम बापाला अटक केली असून DNA चाचणीनंतर त्याचा गुन्हा सिद्ध झाला आहे. मूळचा बिहारचा असलेला आणि सध्या गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत राहणारा आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. या घटनेमुळे नाशिकमध्ये संतापाची लाट उसळली आहे.